पहिल्यापासून मगाशी जसं आपण धुंदुल माता cricket संघ पालेगाव या संघाचं देखील आपण पाहिलं.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आता देखील तेच अक्षय कुणबीने षटकार मारल्यानंतर ज्या प्रकारे ते बाद झाले.
मित्रांनो, आज आलो विरारमध्ये नारंगीला.
त्यामुळे पहिल्या या तीन ओव्हरमध्ये प्रत्येक जे संघाचे जे प्रमुख खेळाडू आहेत त्यांना पूर्ण उभं राहून खेळावं लागेल, कारण तुम्ही जर बाद झाल्यानंतर संघाची जी जीवनरक्षा होते त्यांना कुठेतरी थांबवण्यासाठी यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये आपण पाहणार आहोत वेगळ्या प्रकारे प्लॅनिंग असेल.
इथे आहे क्रिकेटच्या टुर्नामेंट kunbi chashak दोन हजार चोवीस. mandangad तालुका kunbi क्रीडा असोसिएशन यांच्या वतीने ही संघ स्पर्धा भरवलेली आहे. तर मित्रांनो बघूया, आपला संघ इथे खेळणार आहे जाखमाता cricket संघ चिंचघर म्हणून.
सोपा असेल, that's into taken gone another wicket goes.
तर बघूया टुर्नामेंटमध्ये काय होतं ते. तिथं आता हळूहळू सर्व फिल्डर येतील आपले खेळाडू. बघूया मॅचमध्ये काय होतंय ते.
Top rate बघायला मिळेल.
तर मंडळी बघू शकता, इथे आहे आमचा संघ जाखमाता cricket संघ चिंचघर.
दुसऱ्या बाजूला हेच गोंधळ परंतु ही चर्चा झाली आपण फील ऐकूया पुढच्या षटकात काय घडतंय काय घडतंय ते सांगण्यासाठी प्रशांत
सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. आमची सर्व मुलं आहेत हे. थोड्याच वेळात आमचा राऊंड चालू होईल. बघूया, इकडे मॅच चालू आहे. कोणाची आहे रे? बोरकत आणि पालेगाव. खूप छान असं नियोजन केलं आहे मंडळी. तुम्ही बघू शकता या साईडला narangi maidan virar. तर मित्रांनो इकडे बघू शकता kunbi chashakचे हे पाच पाच ट्रॉ ट्रॉफ्या आहेत. प्रथम पाच येणाऱ्या संघांना ह्या ट्रॉफ्या मिळणार आहेत. त्यामध्ये उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, मॅन ऑफ the series, सामनावीर अशा सुद्धा ट्रॉफ्या आहेत. खूप छान ट्रॉफ्या आहेत. आणि इकडे आहेत राजेश कुळे सर, समालोचक.
विकेट फार महत्वाची होती. तो एक महत्वाचा खेळाडू
मित्रांनो तुम्हाला हे सामने पूर्ण बघायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण सामने बघू शकता.
हो भान
सामाजिक भावनेचे असे ठेवून या हो भान. हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान. हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
नक्कीच पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाज सज्ज होतोय. आता मात्र गॅप मध्ये आहे, शोधून काढणार का? एक धाव पूर्ण केलेली आहे. लोकेशन शोधायचा प्रयत्न आणि गॅप शोधावे लागतात तुम्हाला.
एक धाव म्हणजे चालू आहे, चालू आहे.
आणि नेहमीच आपण मगाशी तुम्ही उल्लेख केला प्रशांत सर, प्रशांत सरांचा देखील हाच उल्लेख करतात की टॅलेंट आहे तुमच्याकडे, टेक्निक आहे, देखाव दाखवून त्या प्रकारे पैसे मिळवणं गरजेचं आहे.
कोणती कोणती टीम आहे ही?
ते गॅप शोधावे लागणार. आता मात्र मोठा फटका खेळायला गेला, अजून एक चेंडू डॉट, चेंडू डॉट, निर्धाव चेंडू आहे.
बॉल.
हीच मोठी या ठिकाणी डोकेदुखी ठरलेली आहे संघासाठी. जननी माता cricket संघ पाले, कारण विजय वनडे देखील ही स्पर्धा आणि चोवीस वर्ष खेळत असतात.
मंडळी, आमचा थोड्याच वेळात राऊंड चालू चालू होणार आहे. भरपूर वेळ झालाय, थोडंसं राऊंड सामने लेट झालेत. इकडे आहे आकाश, आमचे भाऊजी. आपल्याबरोबर कोण आहे? गावनवाडी. आमच्याबरोबर गावनवाडी टीम आहे. इथे आमच्या टीमचे कर्णधार विकास दुर्गवले आहेत.
टीमचे कर्णधार
तुम्ही आहेत.
उभरता सितारा.
इकडे कोण आहे? इकडे आहे संचित. आणि इकडे बघू शकता तर आमचे सर्व प्लेयर दोघे तिघे यायचे बाकी आहेत. भाव्या, इकडे सौरभ, सर्वेश, नेप्या. नेप्या कुठे आहे? नेप्या नेप्या म्हणजे दीपेश, सिद्धनाथ ट्रॅव्हल्स वाले दिप्या. आणि हा दिप्याचा भाव छोटा. समोर मित्रांनो बघू शकता जीवदानी मंदिर दिसत आहे डोंगरावरती. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. जीवदानी मातेचं दर्शन घ्या.
पोचणार का आणि दुसऱ्यासाठी जातोय आणि दोन धावा पूर्ण. अजूनही बावीस धावांची गरज आहे.
kunbi चषकाचा थरार आपल्याला बघायला मिळत आहे.
काय करू शकतो? चार बॉल बाकी आहे.
अतिशय खूप सुंदर ग्राउंड आहे इथे नारंगीला विरारमध्ये. तर मंडळी, आता आमचा राऊंड चालू होत आहे. इकडे आमची सर्व मुले आहेत. ओपनिंगला कोण आहे? आकाश सागर. ओपनिंगला आकाश आणि सागर जाणार आहे. बघूया. आमचा राऊंड आहे गव्हाणवाडी सोबत. बेस्ट ऑफ लक सर्वांसाठी. सर्वांना चांगले खेळा.
नासेल.
मंडळी, आता आकाश आणि सागर गेलेला आहे. बघूया. आता आपली मॅच चालू झालेली आहे. चिंचघर जाकमाता वर्सेस गावनवाडी.
जो दो दो. हा, बरोबर आहे.
शॉट आहे मंडळी. पहिलाच बॉल, पहिलाच चौकार मारलेला आहे सागरने.
सीमारेषेच्या बाहेर चेंडू
खूप छान बॅटिंग केले.
खणखणीत चौकार वसूल केलाय. आघाडीचे फलंदाज सागर
दुसरा बॉल, शाबास, शॉट आहे.
चेंडू उंच आहे, तिथे क्षेत्ररक्षक जज करते डीप मधून लॉंग मधून चेंडूच्या खाली चौकाराचं उत्तर लगेचच दिलंय.
आवड.
चला घेऊया हे ज्ञान, संघटित विचारांचे, चला घेऊया हे ज्ञान.
हम्म.
माझ्या मंडणगडची शान.
मध्ये तो सर्वोत्कृष्ट चेंडू बामणवाडी तो संघ इथे गोलंदाजी करतोय.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
चौकार मिळतोय.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
आपण बघितलं की ओव्हरच्या पहिले चेंडू चौकार मारलाय, तर पुढच्या चेंडू चेंडू उचला दिला, विकेट काढली आणि विकेट घेतलाय.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
Mandangadkar तालुक्यात क्रीडा असोसिएशन दोन हजार बावीस तेवीस हा पुरस्कार खेळाडू
गॅपला टाकायचा ना,
चषकाचे हे नाव मुंबईत गाजले, मुंबईत गाजले, साऱ्या मुंबईत गाजले, मुंबईत गाजले, साऱ्या मुंबईत गाजले.
फलंदाज ठरलाय पॉवर प्ले लास्ट याच संघाचा फलंदाज आपण बघतोय. लीडिंग आहे
सारे झोकून देती प्राण, मिळविण्या सन्मान.
सध्या गावी असतात सरपंच म्हणून देखील त्यांनी कामगिरी पाहिलेली आहे. नाही तर एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांना ओळखलं मिळतं.
सारे झोकून देती प्राण, मिळविण्या सन्मान.
गावी स्ट्राईकमध्ये गावी सध्या स्ट्राईक आहे आणि समोर आहे तो म्हणजे तितकाच घातक हा काली.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
पुढचा चेंडू बॉटम हँड प्लेस पॉईंट स्ट्रेट फलंदाज आकाश फलंदाज एका धावेचा जवळजवळ चौदावा सामना सुरू झालाय म्हणजे पुढचा फटका होता, पण बघायचं तिथे चेंडू बॅटच्या खालून निघून जातोय.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
चेंडू
हवेमध्ये चेंडू झेल उडाला आहे. भाग पाडला फटका खेळण्यासाठी अजून एक विकेट.
प्रसाद परब सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, यानंतर जो मोठ्या फलंदाज संघ खेळणार आहे स्ट्राईकवर असलेला एक संघ अतिशय सुंदर गणेश भोगले मैदानामध्ये येत असताना पुढचा चेंडू घेऊन फलंदाज सज्ज.
cricket चा हा महासंग्राम नारंगीस घुमतो, kunbi उत्सवात माझा Mandangad झुमतो. Mandangad झुमतो माझा Mandangad झुमतो, Mandangad झुमतो माझा Mandangad झुमतो.
चांगला चेंडू होता, रिटर्न पॉईंट पर्यंत फलंदाज पोहोचला होता. त्या ठिकाणी दुसरा होता दुसरा मात्र बॅटच्या आठवलेला आकाश.
Kunbi क्रीडा असोसिएशन यांनी उठविले हे रान.
चांगला चेंडू चांगला ड्राईव्ह, लीडिंग एज घेऊन चेंडू मध्ये फेकण्याचा करतोय.
Kunbi क्रीडा असोसिएशन यांनी उठविले हे रान.
चेस सुरू आहे पण चेंडूने झेल जिंकली.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
सीमारेषे बाहेर चौकार.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
चांगला चेंडू निघून जाण्याचा प्रयत्न, भरपूर सफल होता फलंदाज. अक्रॉस विकेट ऑन साईडला प्लेस जर संघाला असेल. हार्दिक आहे स्ट्राईकला. पुढचा चेंडू आता मात्र दिशा देण्याचा प्रयत्न होता, पुश करायचा होता, मात्र ज्या उंची उसळी घेतलेला होता त्यामुळे नक्कीच त्याची धावांची गरज आहे चॅलेंजर संघाला. शॉर्ट ऑफ लेंथ आहे, पुल केलाय पण आहे.
झोकुनी या जमिनीवरती पकडती या कॅच, जिंकता संघ आपुला करती आनंदाने हो नाच.
चेंडू कव्हर पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. आकाश सारखा पण नाही, नकार दिलेला आहे. दोन बॉल. आठ दिवसाची स्पर्धा असायची, विल्सन जिमखाना मैदान अक्षरशः तुडुंब भरून व्हायचं एवढं सर्व.
आनंदाने हो नाच करती आनंदाने हो नाच,
आणि
सिक्स
आनंदाने हो नाच करती आनंदाने हो नाच.
या चेंडूला खेळलेला चेंडू असतो डीप मिड विकेटला खेळाडू त्या ठिकाणी महत्वाची विकेट, चॅलेंजरची गरज होती
गावकरी हो त्यांचे कौतुक करती
आकाश बाद,
आणि मोठ्या क्षणी मोठा गडी बाद होतोय आकाश.
छान. गावकरी हो त्यांचे कौतुक करती छान. हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
आकाश बाद झालेला आहे. ताकद लावायची ना जरा,
सव्वीस धावा
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
ताकद.
दीपेश गेलाय आलाय पण आपण बघितलं दीपेश.
गावासाठी खेळतो हा ठेवून स्वाभिमान, कुणबी समाजाचा त्यांना आहे अभिमान. आहे अभिमान त्यांना आहे अभिमान, आहे अभिमान त्यांना आहे अभिमान. संघटित विचारांचे घेऊया हे संघटित विचारांचे चला घेऊया हे ज्ञान.
वीस बॉल वीस रन. वीस रन झाले ना? एकवीस. वाईट.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान. हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
तेवढे तरी आले स्कोर माहिती आहे.
हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान. हे kunbi chashak आहे माझ्या मंडणगडची शान.
तेवीस झाले ना?
धावा खर्च करतोय आपल्या गोलंदाजीमध्ये.
तेवीस तेवीस.
समोर संघासाठी तो बहात करतोय.
तेवीस.
धावसंख्या बघतो एकूण तेवीस धावा धावसंख्यावर. त्याच पद्धतीने आपण बघितलं की पहिला क्रमांक पारितोषिक रोख रोकड तीस हजार रुपये, आकर्षक भव्य दिव्य चषक, मंडणगड तालुका कुणबी सेवा संघ मुंबई अध्यक्ष, मंडणगड तालुका प्रतिनिधी उद्योजक सन्मान्य मनोज शेठ गागुम साहेब यांच्या माध्यमातून आहे.
शॉर्ट आहे, चौकार.
लॉफ्टेड स्ट्रोक बॅक आहे, लॉंग ऑफ एक्झिक्यूट केलाय, लॉंग ऑनला खेळाडू तिथे येतोय, मिड ऑफचा खेळाडू तिथे जाऊन चेंडू कव्हर करतोय.
टिबल घे, टिबल घे, तीन घे.
फेक होतो तोपर्यंत दोन धावा धावणी पूर्ण केली प्रयत्न अतिशय सुरू असेल आणि तीन धावा
ए धाव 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 धाव. तीस लास्ट बॉल आहे.
धावून दे, धावून दे.
नाहीये, चुका केल्या आहे
ए धावत राहा, धावत राहा.
वैभवने. निश्चित आपण बघतो की धावांचा इथे मात्र वेग वाढवलाय. सिद्धिविनायक
शाबास. किती आले?
चाल चाल आले, चाल.
सर बाउंड्री राहिली तर
सत्तावीस. मित्रांनो, सत्तावीस नवीन आलेली आहे.
तुम्ही समोर आहे, त्यामुळे निश्चित त्यांनी सिग्नल केला आहे.
चाललोय फिल्डिंगसाठी. मित्रांनो, अशा प्रकारे आपण हरलेलो आहोत गावनवाडीसोबत. आपण मारले होते अठ्ठावीस रन, पण त्यांनी बारा बॉलला चेस केले. ठीक आहे, नेक्स्ट टाइम प्रयत्न करू. आणि अशा प्रकारे आता व्हिडिओचा एंड करतोय. तर चला, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.